नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या पाच तारखेला एक भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. कडेगाव तालुक्याचे लोकप्रिय युवा नेते मान्य दिग्विजय शांताराम कदम भैया यांच्या संकल्पनेतून हे मैदान भरवले गेलं आहे. या मैदानात एक नंबरचं पारितोषिक आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये व चांदीची गदा. आणि पुढील भव्य दिव्य पारितोषिक तुम्ही बघतायच. आणि मित्रांनो, या मैदानाला नक्कीच टॉपचे पैरे येतील. तर चला आता बघूया निंबाळकर सरांचा sundar हा जर टॉपमध्ये पाळणारा नंदी आहे, त्याचा पैरा नक्की कोण आहे तो. तर मित्रांनो, nimbalkar सरांच्या सुंदरचा पैरा सातारा एक्सप्रेस, साताऱ्याच्या आणबान शान राजधानी एक्सप्रेस बलमा याच्यासोबत आहे. मित्रांनो, sundar आणि बलमा हे समीकरण खूप चांगलं जुळून येणार आहे. आणि आजच चांगभलं बैलगाडा शर्यत या चॅनलवरती निंबाळकर सरांची मुलाखत झाली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की sundar आणि बलमा हे सोनहिरा मैदानात सोबत पळणार आहेत. त्याच्यामुळे नक्की गाडी गुलालात राहील आणि फायनलमध्ये पण राहू शकते, कारण दोन्ही नंदी टॉपचे आहेत आणि थोडा पळ पण या नंदींचा सारखाच आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बैलगाडी शर्यतीमधील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.